जवळजवळ तुम्हाला असं माहिती नाही, 2013 साली म्हणजे जवळपास 11 वर्ष झालेली आहे आणि कित्येक वर्ष तर आरोपी सापडतच नव्हते. त्याच्यामुळे अख्ख्या MAHARASHTRAत नव्हे अख्ख्या देशामध्ये जे आहे फार वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या. शेवटी ही आरोपी हे सगळे भेटले आणि ही जी केस जी आहे शेवटी ही आज पूर्ण झाली आणि त्याच्यामध्ये कळसकर आणि अंदुरे या दोन आरोपींना ज्या जन्मठेप, 5 लाख रुपयाचा दंड वगैरे आणि तिघे जण जे आहे हे पुराव्या अभावी त्यांना सोडण्यात आलं. खरं म्हणजे हे 2-4 ते ज्या हत्या झालेल्या आहेत दुर्दैवाने, मग दाभोळकरांची, त्याच्यानंतर पानसरे साहेबांची, त्यांच्यानंतर कलबुर्गी, गौरी लंकेश, तर याच्या असं सुद्धा मध्ये मध्ये असं येत होतं की हे एक दुसऱ्याशी लिंक्ड आहे. हे हत्या करणारे लोक जे आहेत किंवा काही संघटना आहेत असं वर्तमानपत्रात येत होतं. मला त्याच्याबद्दल काही खात्रीची काही माहिती नाही, परंतु याचा काहीतरी संबंध आहे का? कारण ही सगळे जे आहे हे सगळे जे आहेत स्पष्टपणे समाजसेवा करणारी सगळी मंडळी होती. निर्भीडपणे जे आहे समाजातील चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवणारे असे समाज सुधारक असे होते. दाभोळकरांच्या बाबतीमध्ये ते अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. किंबहुना MAHARASHTRA सरकारनं अंधश्रद्धाच्या विरुद्ध कायदा निर्माण केला पाहिजे आणि जे जे लोक अंधश्रद्धा निर्माण करत असतील त्यांच्याविरुद्ध पावलं उचलली पाहिजे असा सुद्धा त्यांचा आग्रह होता. आणि नंतर मग काही वर्षाने अर्थातच तो कायदा जो आहे निर्माण केला. आता तो किती इफेक्टिव्ह आहे, नॉन इफेक्टिव्ह आहे हा भाग वेगळा, पण त्यांचा आग्रह होता की अंधश्रद्धेचा जर कोणी कोणी प्रचार प्रसार वापर करत असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई कायद्यानं झाली पाहिजे. खरं म्हणजे या मंडळींचा जर जी हत्या झाली नसती तर बरं झालं असतं, परंतु ठीक आहे, आता जे झालं त्याला विलाज नाही. परंतु शेवटी जे आहे ह्या लोकांना जन्मठेपेची सजा झालेली आहे. लोकांची तर मागणी ज्यांना आणखीन कडक सजा व्हायला पाहिजे अशी होती, पण अनेक वेळेला जे आहे हे पुरावे त्याच्यातले जे आहे बेनिफिट ऑफ डाऊट्स वगैरे वगैरे असे वेगवेगळे प्रकार असतात ते कायद्याच्या भाषेमध्ये.
त्याच्यामुळे जे आहे काही लोक सुटतात, काही लोकांना कमी सजा होते, हे असे प्रकार होतात. पण ठीक आहे, जन्मठेप ही सुद्धा जी आहे आज ती पण आजन्म जन्मठेप आहे, त्याच्यामुळे आयुष्यभर जे आहे हा तुरुंगवास होईल. तर अशा प्रकारे बाकीचे सुद्धा ज्या ज्या काही या ज्या हत्या झालेल्या आहेत त्यासुद्धा लवकरच सगळ्या उघडकीस येऊ आणि त्यातील गुन्हेगारांना सुद्धा कडक शिक्षा न्यायदेवतेने द्याव्यात अशी अपेक्षा एक नागरिक म्हणून करायला आपल्याला हरकत नाही, आपण ती करतो आहोत.